जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत करतो आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं वडकीला मैदान आहे श्री दत्त जयंतीनिमित्त. तर मित्रांनो, आज कोणकोणती बैल आलेले आहेत ते तर आपण पाहूयात. तर पूर्वी तर मंडळी, भव्य दिव्य असं वडकीकरांचं मैदान आहे मित्रांनो श्री दत्त जयंती उत्सव निमित्त. तर प्रथम पारितोषिक आहे मित्रांनो 1,51,000, द्वितीय क्रमांक आहे 1,31,000, तृतीय 1,11,000, चतुर्थ पारितोषिक आहे मित्रांनो 91,000, नंतर 71,000, नंतर 51,000, नंतर 41,000, नंतर 31,000. मित्रांनो, खरंच भव्य दिव्य असं वडकीकरांचं मैदान आहे, वर्ष 34वां मित्रांनो. तर मित्रांनो, या झेंडा पंचायत मित्रांनो दानावडे बाप्पू कोरेगाव या मैदानात मित्रांनो मथुरसुद्धा दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, त्याचा पायरा असणारा आपला शिरसवडीकरांची रायफल मित्रांनो, खतरनाक असा मित्रांनो पायरा आहे. तुम्हाला काय वाटतं, कसा पळेल आज मथुर? तर मित्रांनो, गट क्रमांक मित्रांनो मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मथुरची चिठ्ठी ही गट क्रमांक 56मध्ये निघालेली आहे, तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, हिंदकेसरी वडकीचं मैदान असं गाजवणारे मित्रांनो मथुर 1001 आणि रायफल 9738. शिरसवडीकरांची रायफल कशी पळेल ही जोडी मित्रांनो कमेंटमध्ये आपल्याला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.